यंत्रमागधारकांना वीज दरामध्ये दिलेल्या प्रति युनिट एक रुपये पंच्याहत्तर पैसे सवलतीची अंमलबजावणी करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आठ मार्चला जाहीर केला. मात्र मार्च महिन्याच्या वीज बिलामध्ये ही सवलत मिळाली नसल्यानं कारखानदारांच्या प्रतिनिधींनी पुन्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यावर जुनी बिलं रद्द करून नव्यानं सवलत वजा करून बिलं देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांना दिले. दरम्यान या सवलतीसाठी यंत्रमागधारकांच्या काही संघटना ऑनलाईन नोंदणी न करण्याचं आवाहन करतायत, तर दुसरीकडं ऑनलाईन नोंदणीशिवाय सवलतीचा लाभ मिळणार नाही या भूमिकेवर प्रशासन ठाम आहे. त्यामुळं यंत्रमागधारकांच्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. विविध कारणांनी वस्त्रोद्योगाला तेजीमंदीचा फटका बसतो. त्यामुळं शासनानं या उद्योगासाठी वीज दरात सवलत जाहीर केली. पूर्वी दिली जाणारी सवलत रद्द झाल्यावर गेल्या काही वर्षांपासून सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागधारकांना एक रुपये पंच्याहत्तर पैसे प्रति युनिट वीज दरामध्ये सवलत जाहीर केली. मात्र त्याची अंमलबजावणी होत नव्हती. वीज दर सवलतीच्या अंमलबजावणीची वारंवार मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्र्यांनी प्रति युनिट एक रुपये पंच्याहत्तर पैसे या अतिरिक्त सवलतीची अंमलबजावणी करण्याचा निर्णय जाहीर केला. मात्र मार्च महिन्याच्या वीज बिलातून ही सवलत वजा झाली नसल्यानं यंत्रमागधारक संघटनांनी पुन्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन माहिती दिली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांशी संपर्क साधून जुनी बिलं रद्द करावीत आणि सवलत वजा करून नव्यानं बिलं द्यावीत, तसंच ऑनलाईन नोंदणीची अटही रद्द करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळं काही यंत्रमागधारक संघटनांनी मुख्यमंत्र्यांसह संबंधित मंत्र्यांचं अभिनंदन केलं, तर काही यंत्रमागधारक संघटनांनी प्रत्यक्षात सवलत वजा होऊन वीज बिल आल्याशिवाय कोणाचंही अभिनंदन करू नये असं जाहीर आवाहन केलंय. दरम्यान वस्त्रोद्योग विभागाच्या सचिवांकडे वीज दर सवलतीचा निर्णय लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी झालाय. त्यामुळं पूर्वीप्रमाणे वीज दरात सवलत मिळावी आणि ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्रोद्योग महासंघानं केली आहे. असं असताना वस्त्रोद्योग विभागानं यंत्रमागधारकांनी ऑनलाईन नोंदणी करण्याचे आदेश पंधरा एप्रिलला पुन्हा दिले आहेत. वीज दर सवलतीबाबत मुख्यमंत्री आदेश देतात, त्याचा शासन निर्णयही होतो, मात्र प्रशासन ऑनलाईन नोंदणीच्या भूमिकेवर ठाम आहे. त्यामुळं त्याची अंमलबजावणी होत नाही. यामागचं नेमकं गौडबंगाल काय हे समजत नसल्यानं यंत्रमागधारकांमध्ये संभ्रमावस्था दिसत असून यंत्रमागधारक आणि प्रशासनातील हा तिढा कसा सुटणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.